सकाळ सकाळ शुभ सकाळ.
सकाळ सकाळ शुभ सकाळ.
कसं काय मंडळी, मजेत ना?
कसं काय मंडळी, मजेत ना?
हो मजेत.
बाबा
आणि मंडळी
काय बाबा बाबा आहेत आहेत
बाबा
बाबा आहेत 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 आहेत.
आहेत ग. ये हा फोटो दाखवते फोटो.
हा हा आम्ही चाललो आहेत गणपतीला. गणपतीला म्हणजे माझ्या भावाकडे, कल्याणीच्या नवऱ्याच्या मामाकडे, प्रथा ओवीच्या बाबांच्या मामाकडे, असे आम्ही सगळे चालले आहेत गोपाळ मामाकडे गणपतीला, पालसईला.
पालसईला.
पैसेला.
केवढे दिवस त्याचं चाललेलं. आता पण फोन येऊन गेला, आली का नाही तू म्हणून. मी काय फोन उचललाच नाही, परत चिडेल अजून काय. पण काय झालं, ओवीची परीक्षा चालू आहे, ती परीक्षेला जाऊन आली, पेपर देऊन आली ना. आता म्हटलं निघूया, कसं काय तिकडची गणपतीचं उत्सव कसा असतो तो बघूया, काय असते तिकडे काय नाही तेही बघूया. आणि माझ्या पोरी पण मजा करणार आहेत, करणार आहेत ना का नाही पथा?
नाचणार आहे का?
मजा करणार आहे.
हा.
तिकडे मस्त भजन
हम्म.
पण चांगली आहे आपल्याकडे.
वगैरे सगळं असते, बायका पण मजा करतात.
ही दुसरीला जाणार आहे ना?
बघूया आता काय काय जे होईल ते तुम्हाला पण दाखवेल, मी पण
हा तिला मामा.
मग ही का बोलली माझ्याकडे.
बघेन, बघूया.
गणपती बाप्पा
मोरया
मोरया मोरया,
मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया उंदीर मामा की जय.
जय
बाबा खाणे बाबा
अगं बाबा आहेत ना बाबू, आहेत बाबा.
बाबा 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 बाबा.
बाबा
हा हा फोटो दाखवतो.
फोटो दाखवते ती.
आणि हो, प्रतीक पण आहे हा, बघा प्रतीक गाडी चालवतो. आम्ही एवढेच जण आहेत, रोहन रंजिता तर नाही आहे, ते मनीषी कुठे कुठे गेल्या ते
थायलंडला.
थायलंड.
थायलंडला गेल्यात, पण आम्ही एवढे सगळे चालल्यात. आणि सुनील पण आहे, आम्ही एवढेच जण चालल्यात. तर मंडळी एवढा अंधार झाला, 5:30ला निघाले होते आम्ही.
सव्वा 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 7:15.
आता वाजले किती वाजले?
7:15.
7:15 वाजले. आता पालसई नाक्यावरून आतमध्ये घुसल्यात आम्ही. आणि आता बाप्पा जाणार, हातपाय धुणार आणि गणपतीचं दर्शन घेईल तेव्हा तुम्हाला सगळं दाखवते. माझे नातेवाईक म्हणजे माझे भाऊ, माझ्या बहिणी, माझ्या काकांच्या मुली, माझ्या वहिन्या, ज्या कोणी आले असतील त्या कोणी आलं असेल त्यांना सगळ्यांना मी दाखवते. आणि ओवी बघा झोपलाय बिचारी, सकाळी लवकर उठते आणि शाळेत तिकडनं क्लासवरून काय विचार नका. आणि हे दुसरं बघा, छोटं बघा आमचं, तिचं काय चाललंय असं आहे.
तिचा मोबाईल.
तर तुम्हाला मी आता गेल्यानंतर हातपाय धुते आणि मग बाप्पाचं दर्शन घेताना तुम्हाला दाखवते गोपाळ मामाकडचा गणपती.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. दुमदुमली पंढरी, दुमदुमली पंढरी, पांडुरंग हरी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी. कली प्रकटला तो जगजेठी, झाला पुंडलिकाच्या भेटी. पाहून सेवा करी थांबला हरी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी.
काय?
आपल्याकडे येतात ते गोपाळ मामा नेहमी, त्यांचा हा गणपती आहे, म्हणजे माझ्या भावाचा रोहन प्रतीकच्या मामाकडे. आणि आज तुम्हाला माझ्या काकांच्या मुली बहिणी सगळ्या दाखवते, त्या तुम्ही बघा. या काकांची मुलगी आशाताई, 2 वर्षातून भेटल्यात हा तर सगळ्या मला, मीच आली नव्हती त्यामुळे लेट भेटल्यात. हे आशाताई माझ्या काकांची मुलगी, ही ताई माझी मोठी, मोठ्या बाबांची सगळ्यात मोठी, आमच्या घरातच मोठी ताई माझी, मोठ्या बाबांची मुलगी. ही सगळ्या लहान, त्याच मोठ्या बाबांची लहान म्हणजे 4 नंबरची मुलगी. ही माझी वहिनी, गोपाळ मामाची वहिनी, रोहन प्रतीकची मामी. यांना ओळखतात का तुम्ही?
हॅलो, नमस्ते. ओळखलात मला? ज्योत्स्ना मावशी.
हा, ती काय ओळख करून दाखवायची गरजच नाही. ही माझी वहिनी, भाईंदरला आपण गेलो होतो ना मागे, ओळखलं का? दमयंती वहिनी, वासू मामाची बायको, श्रुतीची सासू, माझ्या पुतणीची सासू. ही माझी वहिनी. ए वहिनी, ही माझी वहिनी, म्हणजे काकांची सून आहे. ही आमची 2 नंबरचे काका आहेत, त्यांची मुलगी, शहापूरला दिलेली आहे. 2 वर्षात भेटल्यात आम्ही ना माई. हो, काय करणार, भेटतच नाही ना. ती राहिली पालघरला, मी राहिली पालघरला, ती राहिली शहापूरला, एक राहिली वाड्याला, एक राहिली ठाण्याला. सगळे जिकडे तिकडे 2-2 वर्ष भेट नाही होत. आज गणपतीच्या निमित्ताने भेट झाली म्हणून सगळ्यांना ओळख करून देते. आणि यांना ओळखलं का तुम्ही? हे बघा, यांना ओळखलं? कोण आहेत बरं? आपण गेलो होतो ना भाईंदरला, भाईंदरचे मामा, 2 नंबरचा भाऊ माझा. मग अशी वहिनीची ओळख करून दिली ना, ते मामा, श्रुतीचे सासरे, माझ्या पुतणीचे सासरे.
हॅलो, हाय,
हॅलो, माझ्या भावाचा मुलगा. हा तू कुठे असतो?
मी पुण्यात असतो.
पुण्याला असतो.
हां, आणि क्रेझी फुडी रंजिताच्या सगळ्या व्ह्युअर्सला माघी गणपतीच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो.
धन्यवाद, धन्यवाद,
पाटील परिवारातर्फे तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ही माझ्या बहिणीची मुलगी ठाण्याला असते.
मोठ्या ताईची आता मगाशी ओळख करून दिली ना, त्या ताईची मुलगी ही सीमा, ही लीना, ही आमच्याकडेच होती पालघरला शिक्षणासाठी.
हो, आम्ही मावशीकडे जायचो, मावशीला त्रास द्यायला.
हा हा, अजून ही एक, ह्या अशा पोरी आहेत माझ्या. वर्षा वर्षात दोन दोन वर्षात भेटत नाही ना, पण हिचं जरा जास्त आहे, ही जरा पालघरला जास्त होती. रडायच्या जाताना हा पडग्या पालघरला होत्या ना, घरी यायच्या माझ्या का 2 दिवस राहायच्या मस्तपैकी, न जाताना रडायच्या.
हॉस्टेलवर.
मग ते रोहनचे पतीचे बाबा नेऊन त्यांना पालघरला ठेवायचे. अशा आमच्या पोरी, यांची जरा जास्त हे आहे, म्हणजे यांची पण आहे पण हिची जरा जास्त. मावशी आहे का ते आता बघ, मावशीची झाली आता बघ, मावशी आली परत. काय
बहिणीची मुलगी, मावशी आणि भाची त्याच्यापेक्षा वर्गमैत्रिणी जास्त.
मैत्रिणी, आम्ही दोघी एका वर्गात होतो.
जास्त. हा,
हा, एका बाकावर बसायचो, एका हॉस्टेलला राहिलो.
या दोघी पालघरला होत्या.
मग आम्ही यायचो मावशीकडे.
शनिवारी शाळा सुटली का माझ्या घरी यायच्या, पालघर टांग्यात बसून पण यायच्या
टांग्यात बसून पण जायचो, टांग्यामध्ये बसून जायचो.
हा, काका आम्हाला टांगा घेऊन यायचे घ्यायला, सोडायला.
आणि 2 दिवस राहायच्या मस्तपैकी, जेवायच्या, खायच्या खायच्या प्यायच्या मस्तपैकी, आणि मग जाताना रडायच्या, सगळं काढून टाकायच्या बाहेर. अशा या दोघी जणी
प्यायच्या नाही हा, फक्त खायच्या.
खायच्या खायच्या अशा आहेत.
हा,
काका आम्हाला घ्यायला पण यायचे आणि सोडायला पण यायचे.
सोडायला पण यायचे,
हे रोहनचे बाबा यांना नेऊन पण ठेवायचे न घ्यायला पण जायच्या.
कारण सगळ्यात नातेवाईक जवळ म्हणजे हीच होती आम्हाला, बाकी कोणीही नव्हतं. दिवाळीच्या सुट्टीत आणून सोडलं का डायरेक्ट एप्रिल महिन्यातच आम्हाला घ्यायला यायचे.
खूप मजा करायचे. पहिल्या लहान होत्या ना त्या, भरपूर लहान होत्या. हा माझा मोठा दादा आहे, सगळ्या भावंडात मोठा दादा. तो पण आता 2 वर्षातच भेटलेला आहे. तो दुसऱ्या गावात असतो, घोडमाळला असतो. आमची वाडी आहे, मळा आहे, तिकडे असतो तो. आता गणपतीच्या निमित्ताने आलेला आहे. हा पण दादाच आहे माझा. आणि गोपाळ मामाचे व्याही, आमीनचे सासरे, गोपाळ मामाची व्याही येते गणपतीसाठी. ते काय आम्ही सगळेच गणपतीसाठी आलेले आहेत. ही मावशी नव्हती मग. आ प्रतीक ओळखत नाही तू? अशा मावशी असनसची, लक्षात ठेव. बघ मला कंप्लीट केली.
खूप वर्षात आलो कुठे.
हा, ते पण बरोबर. ही माझ्या मोठ्या बाबांची मुलगी आहे, ती पण 2 वर्षातच भेटलेली आहे. हिला तुम्ही बघितली नसेल, कुडूसला राहते. अशा आम्ही सगळ्या भरपूर बहिणी आहेत, पण 9 जणी, पण भेटतच नाही कधी. 2-2 3-3 वर्षात भेटी नाही होत. मला ह्या टोकाला देऊन ठेवलं आहे, तिला त्या टोकाला, तिला त्या टोकाला, असं सगळं आहे. ही माझ्या भावाची मुलगी, म्हणजे गोपाळ मामाची मुलगी. आपल्याकडे दर महिन्याला येतात औषधाला ते मामा, गोपाळ मामा, त्यांची मुलगी समता.
हो,
आणि ही आमची पालघरवालीच आहे.
मी नेहमी येत असते, कॅमेऱ्यावर असते मी पण.
हा, पालघरवाली आहे, माझ्या बहिणीची सून आहे, वाड्याला दिलेली आहे. ओसरणीची आहे, विरारला राहतात ते, उसरणी. हा तेच आमची गावठी भाषा ओसरणी, बरोबर ना ग?
उसरणीची उसर. हा,
मग विरारला राहते. ही माझी 2 भाचरोंड आहेत, एक अमीन आणि एक नयन. नयन आणि अमीन गोपाळ मामाची मुलं आहेत, 2 आहेत. एक मुलगी समता, समता आहे ग इकडे. ही अशी तिघं आहेत गोपाळ मामाची मुलं. हा नयन आहे, समता आहे आणि अमीन आहे. ही 3 भाचरोंड आहेत. आपण भेटत नाही ना, त्यामुळे काय एवढं माहिती नाही पडत. तर हा, कधी कोणाला भेटलं तर तुम्ही ओळख ठेवा.
नाही,
अभय दादा.
मध्ये मध्ये आम्ही आहोत, मधल्या मधल्या
चला, <laughs> आहोत कधी कधी असतात, दादा जास्त असतो ना दर महिन्याला.
पप्पांची फेरी असते.
हा, त्याची फेरी असतेच ना.
सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी गळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मन, श्रवण मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, प्रभू नायका मागणे आता.
हा बघा, हा माझ्या मामाचा मुलगा नंदकुमार पाटील.
आणि आपली मावशी आहे.
ही माझी मावशी आहे आणि हा मावशीचा मुलगा आहे. ये बाबा, ये ना, ये ना, लाजतो कशाला?
ये ना, समोर ये. हा,
मावशी दोन दोन वर्षात भेटत नाही आम्ही. मावशीची मुलगी, मावशीचा मुलगा हा आणि मामाचा मुलगा, आणि हिला तर ओळखत नाही.
आम्ही शाळेत असताना खूप भांडायची माझ्याशी.
हा, मी नाही ना, मी जोडीलाच नाही तुझ्या.
नाही आणि ही आम्हाला आम्हाला सगळे
हा मग
आता समवयस्क होतो त्याच्यामुळे ते व्हायचंच ना.
सगळे सांभाळून तो घ्यायची. हा, किती भांडायची ती.
मग भांडायचे दोघं जण खरंच. मग चाळीवर मला याची नाही बाजू घेता यायची का याची नाही घ्यायची असं व्हायचं.
पण तरी पण आज परीक्षा संपली का दुसऱ्या दिवशी दोघं बरोबर बिलावलेला.
लावलेला
हे आमच्या आईच्या शेजारीच गाव आहे आंबिस्ते, राजेंद्र गायकर म्हणून आणि सतीश पाटील.
ओळखत पण असतील बरेच आपले युट्यूबवाले. नाही, इथे काय आहे? अच्छा, घरी बनवल्यात. हे बघा, आमच्या भात सुनाईन हे गुलाबजाम घरी बनवलेले आहेत बघा. वाव, किती छान बनवले आहेत बघा बाप्पासाठी. आणि इथे काय आहे? इथे शिरा आहे, प्रसाद आहे, गणपतीचा प्रसाद आहे. आता आपण मागे बघूया काय जेवण आहे ते. या मंडळी या, गणपतीचं जेवण काय केले ते बघा. हा बघा भात आहे आणि हे डाळ आहे.
डाळ तिकडे पण आहे, दुसरीकडे शेंगांची भाजी,
आणि हे बघा इकडनं भाजी बघा, शेकटाच्या शेंगाची भाजी आहे.
त्या तिथे मटकीची भाजी आहे, त्याच्यामध्ये पण भात आहे, भजी, या बिरडाचं
हे त्यात काय भात आहे. इकडे काय हे बघा मुगाचं का वालाचं, हे वालाची भाजी आहे. आणि तिकडे मिरचीच्या भाज्या होत आहेत छानपैकी.
मटकीची भाजी.
आणि पुढे मटकीची भाजी आहे. आता अंधार समजून घ्या मंडळी, तुम्ही समजून घ्या. इकडे अंधार आहे बघा, इथे मटकीची भाजी आहे आणि इथे मिरचीची भाजी आहे. मंडळी पहिली पंगत बसलाय जेवायला बघा. हे बघा, हा गणपती आहे माझ्या दुसऱ्या काकांकडे. जरा लेटच झाली त्यामुळे इथे पण यायला लेट झाली. आता हा बाप्पाचा प्रसाद.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, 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 या सुंदर. तुळशी हार गळा कासे पितांबर.
पण आता प्रतीक आणि सुनील निघतायत, कारण का रात्र बरीच झालं आहे. मी, कल्याणी आणि पोरींना आम्ही राहिल्यात. उद्या संध्याकाळी प्रतीक येणार आहे, त्याच्यानंतर तो घेऊन जाणार आहे आम्हाला.
हा आहे आमचा भाचा डॉक्टर सागर आणि हे आमची सुनबाई स्नेहा.
हा,
आज त्यांच्या लग्नाची अॅनिव्हर्सरी आहे.
कितवी? इकडे बघा रे,
पण किती वर्ष झाले दोघांनी सांगा बघू.
ए इकडे बघा.
मला वाटतं 4 वर्ष.
4 वर्ष, 4 वर्षात आम्ही भेटलो, 4 वर्ष भेटलो नाही.
मग 2 वर्ष राहिली.
Happy anniversary.
Thank you.
नाही मिळत रजार तुझ्या गिरजा बहिणीला, नाही मिळत रजार तुझ्या गिरजा बहिणीला.
तुम्ही नेलीच पोरगी लक्षात नाही देत.
जा बंधू रजार माग माझ्या नंदे पाशी, दूर रजार माग
मिळत तुझ्या गिरजा
कमळ असले रात्री देऊळ बांधले,
बघायची पाठी आली
रात्री हो रात्री देऊळ.
बंधू भाऊजी भाऊजी जाता गवरी मुलारी, बंधू भाऊजी भाऊजी जाता गवरी मुलारी, आणि
आली व आली. आली हो परत. बाप्पाची निघायची तयारी आहे. रात्री पण भरपूर काय काय खेळ खेळले, पण आमचा कॅमेरामन प्रतीक सुनील निघून गेले. आमच्या प्रथा पण रडत होती, मग काय कल्याणीने केलं नाही. पण आता गणपती बाप्पा निघतायत. खूप रात्री मजा केली, जसं घेता आलं तसं थोडंफार घेतलेलं आहे. आता आरती चालू आहे गणपतीची, आता बाहेर काढणार आहेत गणपती बाप्पाला. तर चला आपण बघूया. <clears throat> Joshna मावशी चालली, लिनू पण चालली, आम्ही पण जाणार.
पाहुणे पण जातो, जावई तुमचे.
अरे हो, तुम्ही आमचे जावई पण चालले.
पण मावशी आपल्या बरोबर येणार होत्या ना?
हा बघ आता तू सांग, बघ काय बघते कुठे.
ए थांब थांब, फोटो वाच.
नको ग बापरे.
दिसला का?
मावशी काल मला सांगते मी तुझ्याबरोबर येणार आहे.
हा, इकडे इकडे घे, इकडे काढ.
अरे पण तू नको वाकू रे जास्त.
नाही, असं एवढा वापरू नका मग.
जय सद्गुरू. मावशी काल पण सांगते मी तुझ्याबरोबर येते, मग उद्या सकाळी तिकडनं जाईन. आता जागेत
पण आज मला जावई आणि लेक भेटली, मग डायरेक्ट ठाण्यापर्यंत, मग पालघरला उलट कसं जाऊ?
या काय तोंडान घाल ना, असा असा तोंडान घाल ना असा.
तर आता सांगते नाही येणार, जागेत कल्टी खाली तिने. तर आता आम्ही पण थोड्या वेळाने बाप्पा निघाले तर आम्ही पण निघणार आहोत. प्रतीक येणार आहे आम्हाला घ्यायला, मग आम्ही प्रतीक आम्ही जाणार आहेत. तर आता गणपती थोड्या वेळाने निघणार आहे, त्याच्या आधी मावशी चालली.
मुद्दाम तुम्हाला आणला नाही ना बाकी.
पालघरला, पालघरला कधी येणार?
पालघरला ना आता येईन लवकरच, पण मला वाटतं पालघरच्या आधी ठाण्याला आपण गेट टुगेदर करूया समतानगरमध्ये.
तू तू तुझं काय तुझं
हा चालेल, मग तिथे
मी पण येईन ना.
कधी?
आमचे आता सगळे जावई आहेत,
मावशी मावशी ठाण्याला आली की, मावशी ठाण्याला आली की आपण गेट टुगेदर करू.
हा,
मस्त धमाल करू.
त्यासाठी मे महिना ठेवायला लागेल.
मे महिन्यातच सगळ्यांना सुट्टी असते.
हा, मामाकडचे बाप्पा निघाले. कालपासून कसे दिवस गेले कळालं पण नाही. दीड दिवस झाला आज गणपती निघाले. हा, बाप्पा चालले, वाईट वाटते. दीड दिवस मजा केली, रात्री पण भरपूर मजा केली. काल आज हा आज सुनं सुनं वाटायला लागले आणि पाहुणे पण सगळे पाहुणे गेले निघून ना. आम्ही पण जाणार, बाप्पा निघाले का आम्ही पण निघणार आहे. पीतांबर परिबर वंदना, सरळ सौंदर वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाय सदना, संकष्टी पावावे निर्वाणी लक्षावे सुरवर वंदना, जय देव जय देव.
मंगळमूर्ती दर्शन मात्रे कामना पूर्ती जय देव जय देव. त्रिवेणी जडा लावण्या सुंदर मस्त एक दोन मोरया मोरया जय. खाण्यापिण्याची सोय. गणपती बाप्पा मोरया मोरया रे बाप्पा मोरया रे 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 मोरया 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 गणपती बाप्पा मोरया मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया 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 मोरया. आज गणपतीचं विसर्जन झालं 7:30 वाजता. आता आम्ही निघाले पालघरला जायला. खूप जेवणाचा आग्रह करतात पण पोट पॅक झालेलं आहे. तर आता आम्ही निघालो का ओवीचा उद्या पेपर आहे सायन्सचा, तर जावंच लागेल. तर आजच्यासाठी एवढंच. आता माझा माहेरचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून सांगा. माहेरची माणसं कशी वाटली ती कमेंट करून सांगा. आणि आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. Bye bye bye.